साहेब, तर राज्यामध्ये पाऊस सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे सध्या.
हं, हं, हं.
काही ठिकाणी गडगडाटी सुरू आहे.
हो, वर्धा वगैरे भागात चालू आहे सध्या काही ठिकाणी गडगडाट.
वर्धा, चंद्रपूर भागात सध्या आता परिस्थिती पावसाची परिस्थिती निर्माण झाली, तर ही परिस्थिती कधीपर्यंत राहील व कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस सदृश्य राहील आज व उद्या, त्या संदर्भामध्ये सविस्तर अपडेट द्या.
हं. नक्कीच. वातावरण जे आहे दिवसेंदिवस मागील 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे.
हा.
आज सुद्धा 10 मेला काही जळगावच्या उत्तरेकडील दक्षिणेकडील भागांमध्ये, मालेगावच्या पश्चिमेकडील भागांमध्ये, तर पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी स्थानिक लेव्हलला वातावरण सक्रिय होऊन गडगडाटीचं प्रमाण वाढणार आहे.
हम्म हम्म हम्म.
यामध्ये लातूर जिल्हा आहे, परभणी, बीडचा काही मोजका भाग आहे, अहिल्यादेवीनगर परिसर विशेषतः हा देखील आहे.
हम्म हम्म हम्म.
पण येणारी जी 11 आणि 12 मे आहे, 11 तारखेला सुद्धा अशाच प्रकारे मिडियम किंवा अधिक लेवलला सक्रिय होईल, ज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाचे काही मोजके जिल्हे आहेत.
हम्म हम्म हम्म.
पण 12 तारखेला वातावरणाचा हा सर्वाधिक मोठा टप्पा मानला जाणार आहे.
हम्म
12 पासून तर 16 पर्यंत राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये, ज्या जिल्ह्यांच्या आपण आता नावे घेऊयात, तर ह्या जिल्ह्यांना अवकाळी ते अति अवकाळी पावसाचे देखील चिन्ह आहेत.
हम्म हम्म
आता शेतकऱ्यांना हे हास्यास्पद वाटेल, कारण की मागील काळातला पाऊस आमच्याकडे पेंडवलता झालाय, काही ठिकाणी आमच्याकडे बारीक झालाय, वारं खूप होत आहे.
हम्म. हो.
तर एक्झॅक्टली तीच सेम कंडिशन आहे.
हम्म.
पाऊस हा सर्वदूर किंवा सगळीकडे अवकाळी पडत नसतो, हे देखील तुम्हालाही माहिती आहे आणि विनाकारण टिप्पणी करण्यात देखील अर्थ नाहीये.
हो. हो.
तर बघा, आजची कंडिशन 10 मेची सांगली, पुण्याच्या काही भागांमध्ये देखील आहे.
हम्म.
विदर्भात देखील बऱ्याच ठिकाणी वातावरण गर्जनेचे प्रकार पाहायला मिळतील.
हम्म.
पण 12 मे पासून ते 15 मे पर्यंत अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, धुळ्याचा काही भाग, तर नाशिकचा बराचसा भाग, अहिल्यादेवीनगर परिसर सुद्धा 70 ते 80% भाग हा क्लाउड कव्हरिंगच्या व्याप्तीमध्ये आणि पडण्याच्या 35 ते 45 व्याप्तीसह आहे.
हम्म. हम्म.
लातूर जिल्हा, जालना सुद्धा बऱ्याच ठिकाणी 12 मे पासून ते 16-15 मे पर्यंत ही कंडिशन आहे.
हम्म.
बीड जिल्हा आहे, सोलापूर, सांगली परिसर आहे, तुळजापूर हे देखील पश्चिम महाराष्ट्र जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये टक्केवारी कमी अधिक प्रमाणामध्ये हा चालेल, कारण की सगळ्यांची जर नावं घेत बसलो तर लॉंग लेंथ मध्ये आपला अंदाज जाईल.
हम्म. हो.
तर मराठवाड्यामध्ये सुद्धा परभणी हा लातूरचा परिसर सुद्धा, बीडचा परिसर सुद्धा आणि जिंतूर जो काही पट्टा आहे हिंगोलीसह हा पाऊस बरसणार आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना टप्प्याटप्प्यानुसार ह्या 12 ते 15 मेच्या कालावधी पाऊस असेल.
हम्म.
पण शेतकऱ्यांना सर्वाधिक जास्त अलर्ट राहायचं आहे मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र आणि त्याचबरोबर पूर्व विदर्भ या तिन्ही विभागांमध्ये पाऊस हा दररोज विजांच्या कडकडाटामध्ये राहणार आहे.
हम्म.
आणि खाडेसर सांगायचं म्हटलं महत्वाचं, याच्यामध्ये विजा पडण्याची जी क्षमता आहे ही जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडं अलर्ट वरती राहायचं आहे.
हम्म.
अलर्ट यासाठी असेल की जो आता मागील काळामध्ये जी गरमीची लेवल कमी झाली होती ती आज 10 तारखेला वाढणार आहे.
हम्म. हा.
बऱ्याचशा भागामध्ये शेतकऱ्यांना ती जाणवू देखील लागेल.
तर ह्या गरमीच्या लेवलमुळे जो विजांचा आणि गारपिटीचा रडार जो बनत असतो तो अधिकरित्या बनतोय आणि त्याच्या रडारवरती हे पश्चिम महाराष्ट्रातले आणि मध्य महाराष्ट्रातले जिल्हे आहेत. तर साहजिकच आहे विदर्भातलेही सुद्धा तुमच्या भागातले वर्धा वगैरे जे काही येत आहेत, वाशिमपर्यंतचा एरिया, हा अकोला अमरावतीचा एरिया आणि नागपूरचा देखील एरिया, तर ह्या भागांना देखील हा अलर्ट आहेच या काळामध्ये. ठीक आहे.